नमस्कार, मी विकास लवांडे. Satyagrahi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आज एकोणतीस जून दोन हजार पंचवीस मी आज आपल्याशी बोलायला आलो आहे. खरं तर मागच्या तीन चार दिवसामध्ये व्हिडिओ बनवता आला नाही. आज जो व्हिडिओ मला काल बनवायचा होता ॲक्च्युली, परंतु तो आज मी बनवतो आहे. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, कारण या आठवड्यामध्ये संविधानिक पदावर असलेले देशाचे उपराष्ट्रपती, ज्यांना साडेतीन लाख रुपये महिना पगार असतो, याशिवाय बाकीच्या सगळ्या मोठमोठ्या सुविधा असतात, त्या उपराष्ट्रपती असलेल्या jagdish dhankhad साहेब आणि देशाचे केंद्रीय कृषी मंत्री shivrajsingh chauhan आणि या दोघांच्या मातृपितृ संस्थेचे सचिव असलेले, मुख्य प्रचारक असलेले होसबाळे म्हणून या तिघांनी, कदाचित त्यांचा अंतर्गत ठरावही असेल, एकाच आठवड्यात तिघांची विधानं आली आणि त्यांनी स्पष्ट सांगितलं की देशाच्या संविधानामध्ये प्रास्ताविकामध्ये समाजवादी आणि धर्मनिरपेक्ष हे दोन शब्द सनातन धर्माला अडथळा आणणारे आहेत, हे शब्द काढून टाकले पाहिजेत. या शब्दांना त्यांनी विरोध केलेला आहे आणि ते शब्द इंदिरा गांधींनी घुसडलेले आहेत असं त्यांनी विधानं केलेली आहेत. खरं तर ही तीनही व्यक्ती, होसबाळे सोडून द्या, ते आर एस एसचे महासचिव आहेत, त्यांचे प्रचारक आहेत, त्यांच्या संघटनेपुरतं ठीक आहे, पण देशाच्या संविधानिक पदावर बसून संविधानाच्या तरतुदीनुसार शपथ घेऊन केंद्रीय कृषी मंत्री पदावर बसलेले shivrajsingh chauhan आणि उपराष्ट्रपती पदावर ज्यांनी या देशाच्या सार्वभौमतेचं किंवा संविधानाच्या मूल्यांचं रक्षण करण्याची जबाबदारी ज्यांच्यावर आहे, ते उपराष्ट्रपती jagdish dhankhad साहेब यांनी जी विधानं केली अत्यंत निषेधार्ह आहेत, अत्यंत खोटी आहेत, दिशाभूल करणारी आहेत. खरं तर भारतीय जनता पार्टी किंवा आर एस एसने हे पहिल्यांदाच अशी मागणी केली आहे किंवा विधानं केली आहेत असं नाही आहे. हे एकोणीसशे पन्नास सालापासून, जेव्हा भारताचं sanvidhan सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला अंमलात आलं, देशाच्या संसदेने त्याचा स्वीकार केला, त्या भारतीय संविधानाचा स्वीकार केल्यानंतर पहिल्या दिवसापासून राष्ट्रीय स्वयंसेवक संघ अर्थात आर एस एसने आणि त्यांचा राजकीय पक्ष असलेल्या जनसंघाने जाहीरपणे विरोध केलेला आहे. आर एस एसचं मुखपत्र असलेल्या ऑर्गनायझर नावाच्या मासिकामध्ये त्याच्यावर स्पष्टपणाने लिखाण केलेलं आहे, विरोध केलेला आहे आणि ते वारंवार त्याच्यानंतर पुन्हा केलेलं आहे. शिवाय भारतीय जनता पार्टीने नंतरच्या काळात किंवा आर एस एसने सातत्याने त्या संदर्भात धर्मनिरपेक्ष आणि समाजवादी या शब्दावर आक्षेप घेत अपप्रचार केलेला आहे. जणू काय धर्मनिरपेक्ष ही जणू काही शिवीची. आत्ता धर्मनिरपेक्ष शब्दाचा अर्थ समजून घ्यायचा नाही, त्याचं काय महत्व आहे हेही माहिती करून घ्यायचं नाही, संविधानही वाचलेलं नाही, मात्र केवळ आपल्याला सत्तेत बसायचंय, कुठंतरी हिंदू धर्माच्या नावाने राजकारण करत, हिंदुत्वाच्या नावाने राजकारण करत धर्मनिरपेक्ष शब्दाला आक्षेप घेत, ज्या आक्षेपामध्ये काहीही तथ्य नाही तरीसुद्धा भारतीय जनता पार्टीचे राज्यसभेवर खासदार असलेले सुब्रमण्यम स्वामी, त्याचबरोबर बलराम सिंह म्हणून या दोघांनी आणि आणखी काही याचिका सुप्रीम कोर्टामध्ये दोन हजार सतरा, अठरा, एकोणीसमध्ये दाखल केलेल्या होत्या, ज्याच्यामध्ये समाजवादी आणि धर्मनिरपेक्ष शब्दाला आक्षेप घेतलेला होता. त्या बलराम सिंह आणि सुब्रमण्यम स्वामी आणि इतर सगळ्या याचिका एकत्रितपणे सुनावणी करून तेव्हाचे सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश माननीय संजय खन्ना साहेब आणि न्यायमूर्ती संजय कुमार यांच्या घटनापीठाने स्पष्टपणाने नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये साधारण तेवीस चोवीस तारखेला नोव्हेंबरच्या दोन हजार चोवीसमध्ये स्पष्टपणाने त्याचा त्या केसचा निकाल लावला, निकाल दिला आणि त्या याचिका फेटाळलेल्या आहेत. त्यामध्ये सुप्रीम कोर्ट असं स्पष्टपणाने म्हणते की धर्मनिरपेक्ष शब्दाबद्दल सुप्रीम कोर्ट काय म्हणालं? सुप्रीम कोर्ट असं म्हणालं, सर्व धर्माचा समान आदर करणारे प्रजासत्ताक गणराज्य दर्शवितो. म्हणजे आपल्या भारताचे संविधान जे इथे मी पाठीमागे लावलंय ना, हे जे संविधानाचे जे काय प्रियंबल आहे, ज्याला आपण प्रास्ताविका म्हणतो, त्या प्रास्ताविकामध्ये जे काही शब्द दर्शवल्यात, जे वाक्य दर्शवल्यात, हे आपल्या भारताचं ठरलेलं आहे आणि ते जगाला पण सांगितलं की असा भारत आम्हाला बनवायचा आहे. त्या संविधानाच्या प्रास्ताविकेमध्ये हे दोन शब्द जे होते ते संविधानात आधी आतमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी सातत्याने आलेले आहेत. म्हणजे धर्मनिरपेक्ष जे काय तत्व आहे हे संविधानात अंतर्भूत आहे ऑलरेडी, किंवा समाजवादी सुद्धा तत्व ऑलरेडी अंतर्भूत आहे. ते प्रास्ताविकेत किंवा प्रियांबलमध्ये उल्लेख नव्हता. तो इंदिरा गांधींनी एकोणीसशे शहात्तरमध्ये बेचाळीसावी घटना दुरुस्ती करून, ते असं काही मनमानी करता येत नाही कोणाला. आता नरेंद्र मोदींना वाटलं काही घटना दुरुस्ती करू किंवा या प्रियांबलमध्ये बदल करू, तर असं करता येणार नाही त्यांना. त्याच्यासाठी जी काही प्रक्रिया आहे ती प्रक्रिया पूर्णपणे राबवावी लागते आणि त्या पद्धतीने त्याचा बदल केला जातो. सुप्रीम कोर्टाने असा बदल करायला दोन हजार चोवीसच्या निकालामध्ये, नोव्हेंबर दोन हजार चोवीसच्या निकालामध्ये स्पष्ट नकार दिला. धर्मनिरपेक्ष शब्दाची व्याख्याही सांगितली. आणि समाजवाद म्हणजे काय, तर समाजवाद म्हणजे या म्हणजे समाजवाद शब्दातून काय दर्शवतं सुप्रीम कोर्ट सांगतं की सामाजिक आणि राजकीय किंवा आर्थिक अशा सर्व प्रकारच्या शोषणाचे उच्चाटन करण्याचा प्रजासत्ताकाचा निर्धार दर्शवतो. म्हणजे आपल्या देशामध्ये सामाजिक जे काही शोषण होते, राजकीय शोषण होते किंवा आर्थिक शोषण होते, असे वेगवेगळ्या प्रकारचे काही शोषण होते, त्या शोषणाचं उच्चाटन करण्याचा निर्धार म्हणजे समाजवाद आहे. या समाजवादाचे तत्व जे आहे ते राज्यघटनेमध्ये कलम बेचाळीस ते अडतीस ते त्रेचाळीस, कलम अडतीस पासून कलम त्रेचाळीस पर्यंत या भारतीय जनता पार्टीच्या सर्व नेत्यांनी, आर एस एसच्या प्रचारकांनी जर ती कलम वाचली, त्याची स्पष्टीकरण केलं तर ते लक्षात येईल आपल्या. हे माझ्याजवळ संविधान आहे. या संविधानामध्ये कलम पंचवीस ते अठ्ठावीस स्पष्टपणे सांगतंय धर्म धर्म स्वातंत्र्याचा अधिकार. हे स्पष्ट कलम सांगितलेलं आहे. मी हे जे भारताचं संविधान आहे या संविधानामधली कलमं आहेत, अनुच्छेद त्याच्यात दिलेले आहेत पंचवीस ते अठ्ठावीस ही तीन कलमं भारतीय जनता पार्टीच्या सर्व नेत्यांनी, आमदार खासदारांनी, आर एस एसच्या सर्व शाखेतल्या संघिष्ट लोकांनी ती जरूर वाचावीत, त्याचा अर्थ समजून घ्यावा कायदेतज्ञाकडनं, किंवा भारतीय जनता पार्टीकडे कोणी कायदेतज्ञ असतीलच तर त्यांनी जरा त्यांना ती कलमं समजून सांगावीत. कलम अडतीस ते त्रेचाळीस हे समाजवादी ध्येय त्याच्यामधलं समजून सांगते आपल्याला. हे सगळं असं असताना होसबाळे, shivrajsingh chauhan आणि उपराष्ट्रपती यांनी जी काही विधानं केली ही ठरवून आहेत, ही त्यांनी विधानं अशीच केलेली नाही आहेत. आणि म्हणून दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस संविधान खतरे में हे असं जेव्हा देश म्हणत होता त्याचं कारणही तसंच होतं, कारण त्यांच्या अनेक मंत्र्यांनी, अनेक खासदारांनी जाहीरपणे सांगितलं होतं की आम्हाला जर चारशे खासदार निवडून दिले तर आम्ही संविधान बदलणार आहोत, संविधानामध्ये आम्हाला बदल करायचा आहे. हे त्यांचं ठरलेलं आहे. याच्यापूर्वी सुद्धा त्यांनी अनेकदा अशी वक्तव्य केलेली आहेत आणि म्हणून आजही संविधान खतरे में आहे हे लक्षात घ्या. ज्यांना कोणाला याचं गांभीर्य नाही त्यांनी याचं गांभीर्य समजून घ्यावं. हे काय भानगड आहे? यांना धर्मावर आधारित राष्ट्र निर्माण करायचंय आणि आपली संविधानातली अंतर्भूत असलेली कलम पंचवीस ते अठ्ठावीस स्पष्टपणे सांगतायत की धर्माचं व्यवहाराची संदर्भात स्वातंत्र्य दिलेलं आहे, तुम्हाला धर्मविषयक स्वातंत्र्य आहे, कुठल्याही धर्माला घटना तिथे कुठे आडकाठी आणत नाही. श्रद्धा उपासनेचं पण स्वातंत्र्य प्रियांबलमध्ये आधीच आहे. जो काय बदल केलाय तो बदल काय आहे? आधी काय होतं? आधी असं होतं प्रियांबलमध्ये स्वायत्त लोकशाही गणराज्य हे तीन शब्द होते. याच्यात ॲडिशनल काय झालं? कारण ते अंतर्भूत पुढे आहे म्हणून प्रास्ताविकात येणं आवश्यक होतं, ते आलेलं नव्हतं, ते आणण्यात आलं. ते काय आहे? बदल झाल्यानंतर स्वायत्त लोकशाही गणराज्य याच्या ऐवजी स्वायत्त समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य हे शब्द आले. समाजवादी आणि धर्मनिरपेक्ष शब्द आल्यामुळे संविधानातला आतमध्ये जो भाग आहे कलम पंचवीस ते अठ्ठावीस असेल किंवा कलम अडतीस ते त्रेचाळीस असतील, याच्यात एक शब्दाचाही बदल होत नाही. संविधानातल्या कार्यवाहीत बदल होत नाही, अंमलबजावणीमध्ये बदल होत नाही. पण जे ध्येय आपलं ठरलेलं आहे ते जगाला प्रास्ताविकेद्वारे आपण सांगत असतो आणि म्हणून त्याच्यात उल्लेख झालेला आहे तो. त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या लोकांच्या याचिका सुप्रीम कोर्टाने फेटाळलेल्या आहेत. या सर्व परिस्थितीमध्ये याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीला मला सवाल विचारायचा आहे की तुम्ही तुमच्या जे काय कॉन्स्टिट्यूशन आहे तुमच्या भारतीय जनता पार्टीचं जे निवडणूक आयोगाला तुम्ही दिलेलं आहे, त्या भारतीय जनता पार्टीच्या पक्षाच्या संविधानामध्ये पक्षाची जी काही घटना आहे, जी अधिकृत घटना भारतीय जनता पार्टीची, त्याच्यामध्ये त्यांनी सहा फेब्रुवारी दोन हजार चारमध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे की आमची बांधिलकी कशाशी आहे, म्हणजे भारतीय जनता पार्टीची घटना काय सांगते पक्षाची, ते ऐका. पक्षाची बांधिलकी कशाशी आहे ते म्हणतात राष्ट्रीयता, राष्ट्रीय एकात्मता, लोकशाही, गांधीवादी समाजवाद, सकारात्मक धर्मनिरपेक्षता अर्थात सर्व धर्म समभाव व मूल्याधिष्ठित राजकारणाशी आर्थिक व राजकीय सत्तेच्या विकेंद्रीकरणाचे पक्ष स विकेंद्रीकरणाचं सत्तेच्या विकेंद्रीकरणाचे पक्ष समर्थन करतो. म्हणजे बघा, भारतीय जनता पार्टीची घटना आजही तुम्ही काढून बघा, तुम्हाला ती मिळू शकते, कुठेही मिळेल, गुगलवर मिळेल, इंटरनेट जाहीरपणे आहे ती. म्हणजे पक्षाची बांधिलकी कशाशी त्यांनी तिकडे निवडणूक आयोगाला घटनेत त्यांचे सांगितले, मग तिथेच तुम्ही त्याच्यात का नाही बदल केला? तुम्ही का नाही सांगितलं आम्हाला हिंदू राष्ट्र करायचे, हे तुमच्या भारतीय जनता पार्टीच्या घटनेत का नाही आलं? तिथं तुम्ही देत नाही. मग शहात्तर साली बेचाळीसावी घटना दुरुस्ती करून इंदिरा गांधींनी जे काय लोक समाजवादी आणि धर्मनिरपेक्ष शब्द आणले, याचा अर्थ असा आहे का त्याच्या आधी हा देश धर्मनिरपेक्ष नव्हता? याचा अर्थ असा आहे का त्याच्या आधी समाजवादी धोरणं आपल्या देशाची नव्हती? असं आहे का? मुळीच नाही. परंतु आर एस एसने, जनसंघाने किंवा भारतीय जनता पार्टीने देशाच्या राष्ट्रध्वजालाही विरोध केलेला आहे. मी याच्या आधीच्या अनेक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे आणि संविधानालाही विरोध केलेला आहे. त्यांना हे संविधानच नको आहे, त्यामुळे हे पहिल्यांदा बोललेले नाहीत. या संविधानिक पदावर बसून अशा पद्धतीने घटनेच्या विरोधात बोलण्याचं धाडस दाखवणाऱ्या मंत्र्यांचा, उपराष्ट्रपतींचा आणि आर एस एसच्या होसबाळे किंवा त्यांच्या सगळ्याच टीमचा मी निषेध करतो. हे Narendra modi आणि मोहन भागवत, अमित शहा यांच्या सगळ्या सल्ल्याने हे चाललेलं आहे आणि त्यांना हे पुढे आणखी करायचं आहे, त्यासाठी ते काही करू शकतात. आणि म्हणून त्याची चुणूक म्हणून महाराष्ट्रामध्ये नक्षलवादाचं समूळ उच्चाटन करण्याच्या नावाखाली जनसुरक्षा विधेयक महाराष्ट्र सरकार आणू पाहतंय. त्या संदर्भामध्ये महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली होती. त्याच्यामध्ये संयुक्त दोन्ही सभागृहाचे काही सदस्य होते, विरोधी पक्षाचे काही सदस्य होते, परंतु ते जनसुरक्षा विधेयक मात्र मनमानी पद्धतीने आहे. या देशात हुकुमशाही आणायचा एक प्रयोग या महाराष्ट्रात करायचा आहे का, त्याचं एक ते प्रयोग आहे असं मला वाटतं. कारण त्या कायद्याची जरूरतच नाहीये. जर तुम्हाला नक्षलवाद किंवा दहशतवाद समूळ उच्चाटन करायचंय त्या संदर्भात आधीपासून या देशात कायदे आहेत ना. इंडियन पिनल कोड ज्याला पूर्वी आपण म्हणत होतो I P C, ते आता तुम्ही बी एन एस केले, ते बी एन एसचे कायदे काय सांगतात सगळे, किंवा जो उपा कायदा आहे किंवा मकोका कायदा आहे, त्याचबरोबर नक्षलवादाशी संबंधित एन एस ए कायदा आहे दहशतवादाच्या संदर्भात, हे सगळे जुने कायदे तिथे प्रचलित असताना बी एन एसच्या अंतर्गत असेल, सी आर पी सीच्या अंतर्गत असतील, अनेक प्रचलित कायदे असताना तुम्ही आता हा कायदा जो जनसुरक्षा विधेयक आणताय नक्षलवादाचं उच्चाटन करण्यासाठी म्हणून, हे दादांत दिशाभूल आहे. महाराष्ट्र सरकारच्या सहभागी असलेले अजित पवार असतील किंवा एकनाथ शिंदे असतील यांनी यांच्या भूमिका या संदर्भातल्या खरं तर अभ्यास करून जाहीर करण्याची गरज आहे. कारण भारतीय जनता पार्टीला हा कायदा आणायचाच आहे. पाशवी बहुमताच्या जोरावर हा जर कायदा आलाच तर या राज्यामध्ये विरोधी पक्ष संपुष्टात येईल. कुठल्याही व्यक्तीला, कुठल्याही संघटनेला, कुठल्याही पक्षाला सरकारच्या विरोधात जाहीरपणे भूमिका घेता येणार नाही. जर घेतली कुणी भूमिका, आंदोलन केलं, संप केला कामगारांनी किंवा उपोषण केलं किंवा मोर्चा काढला, तर त्या लोकांना तिथला जो पी आय आहे किंवा तिथला जो डी वाय एस पी आहे किंवा शहरामध्ये वरिष्ठ अधिकारी कुठले असतील बाकीचे, हे कुठलेही पोलीस अधिकारी, पी आयच्या वरिष्ठ अधिकारी, हे त्या ठिकाणी ती संस्था किंवा ती संघटना किंवा तो पक्ष बेकायदेशीर संघटना आहे असं समजून त्यांच्यावर गुन्हे दाखल करू शकतं. त्यांना सात सात वर्ष पुन्हा जामीन नाहीये, दंड दोन दोन अडीच अडीच लाख रुपये त्याच्यामध्ये तरतूद आहे आणि त्यांची मालमत्ता जप्त करण्याचा तरतूद आहे. शिवाय या केसचा तपास पी आयच्या वरिष्ठ अधिकारी करणार आहेत, म्हणजे ग्रामीण भागामध्ये डी वाय एस पी करतील, शहरामध्ये डी सी पी करतील आणि यांच्या अध्यक्षतेखाली तपास होईल आणि त्याच्यामध्ये मग या सगळ्या लोकांना जामीन मिळणं कठीण होईल. सामाजिक कुठलीही आंदोलनं किंवा जमावबंदी मोडली तरी गुन्हा दाखल होऊ शकेल. बेकायदेशीर संघटना किंवा कृत्य ठरवण्याचा त्यांनी त्यांच्याकडे अधिकार ठेवलेला आहे. याच्यातलं बेकायदेशीर संघटन कसं ठरवायचं याची स्पष्टता नाही. खरं तर या कायद्याची गरजच नाहीये. जर बेकायदेशीर संघटनच म्हणायचं असेल, बेकायदेशीर कृत्य म्हणायचं असेल, तर बेकायदेशीर संघटन या देशातलं पहिलं संघटन कोणतं असेल ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आहे किंवा संभाजी भिड्यांचं शिवप्रतिष्ठान आहे. ह्या दोन्ही संघटना बेकायदेशीर आहेत, ह्या कुठेही नोंदलेल्या नाहीत, यांचा जमा खर्च नाही, यांचं ऑडिट नाही, हे धर्मादाय आयुक्तांना उत्तरदायित्व नाही किंवा निवडणूक आयोगाकडे नोंदलेलं नाहीत. ही बेकायदेशीर संघटना पहिले आत घालावी लागतील, परंतु हे तसं करणार नाहीत. जनसुरक्षा विधेयकावर संदर्भात तीस तारखेला उद्या मोर्चाही विरोधी पक्षांनी किंवा काही संघटनांनी ठेवलेला आहे.
मुंबईमध्ये. त्या मोर्चाला आपण सगळ्यांनी आपापल्या परीने ताकद देऊया, सोशल मीडियातनं देऊया, व्यक्त व्हावा, प्रत्येकाने व्यक्त होण्याची गरज आहे. त्याच पद्धतीचं दुसरे हुकुमशाही इथं आणतात की हिंदी भाषा पहिलीपासून सक्ती करण्याचा. हिंदी भाषेला विरोध नाहीये, परंतु पहिलीपासून सक्ती का सक्तीला विरोध आहे. मराठी ही मातृभाषा आहे. भारतातल्या आणि जगातल्या सर्व मानसशास्त्रज्ञांनी स्पष्ट सांगितलं की प्राथमिक शिक्षण हे मातृभाषेतूनच मिळालं पाहिजे, त्याची सक्ती असता कामा नये. त्यामुळे हिंदीची सक्ती करायची गरज नाही. म्हणून पाच तारखेला सुद्धा सर्व पक्षीय विरोधकांचा, म्हणजे विशेषतः शिवसेना उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांची मनसे असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार असेल किंवा अनेक मराठीप्रेमी माणसांचे मोर्चा आझाद मैदानावर पाच तारखेला होणार आहे. त्यामुळे तीस तारखेचा जनसुरक्षा विधेयकाविरोधातला मोर्चा, पाच तारखेतला हिंदीची सक्ती करणारा अभ्यासक्रमातला तो विरोधी करणारा मोर्चा, या दोन्ही मोर्चाला आपण पाठिंबा देऊया, पाठिंबा दिला पाहिजे. सरकारने ते हुकुमशाही आणण्याचं ठरवलेलं आहे, ते आणतायत. याचं कारण तुम्हाला त्यांनी गृहीत धरलेलं आहे. पाशवी बहुमताच्या जोरावर त्यांनी हे लादायचं ठरवलेलं आहे. महाराष्ट्र ही आता प्रयोगशाळा ते करत आहेत आणि म्हणूनच जुनं सुरक्षा विधेयक कायदा ते आणतायत किंवा पहिलीपासून हिंदीचं सक्ती करायचं काम त्यांनी सुरू केलेलं आहे. या संदर्भात मी जे काही भूमिका मांडल्या ह्या जर आपल्याला मान्य असतील, पटले असतील तर जरूर हा व्हिडिओ आपण सर्वांपर्यंत पोहोचवला पाहिजे. Satyagrahi हा यूट्यूब चॅनल जर अद्यापपर्यंत आपण सबस्क्राईब केला नसेल तर जरूर आपण सबस्क्राईब करावा. आपलं जे काय मत असेल ते व्हिडिओ खालच्या कॉमेंटमध्ये व्यक्त करावं. शेजा सबस्क्राईब केल्यानंतर Satyagrahi चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर शेजारचं जे बेल आयकॉनचं बटन आहे ते बेल आयकॉनचं बटन दाबा. नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी आपल्याला नोटिफिकेशन प्राप्त होतील. बघा, ही भूमिका मी मांडलेली आहे, हे वास्तव आहे. भारतीय जनता पार्टी आर एस एसच्या अपप्रचाराला आपण बळी पडू नका. हे नवतरुणाईला, विशेषतः अठरा ते तीस वयोगटातल्या तरुणाईला मला जाणीवपूर्वक सांगायचं आहे, कारण हा देश धर्मनिरपेक्ष आहे. याचा अर्थ असा की कुठल्याही धर्माचं आपला देश किंवा शासकीय संस्था, न्याय संस्था समर्थन करत नाही. सर्व धर्म समभावाची भूमिका आहे. इथे कुठल्याही धर्माच्या तत्वज्ञानाप्रमाणे हा देश चालणार नाही, तर भारतीय राज्यघटनेच्या तत्वाप्रमाणे, संविधानाप्रमाणे चालणार आहे. sanvidhan बदलण्याची भाषा करणाऱ्या लोकांना आपण राजकीयदृष्ट्या विरोध केला पाहिजे, निवडणुकीत त्यांना पराभूत केलं पाहिजे, हे या निमित्ताने मला सांगायचं आहे. अन्यथा या देशात हुकुमशाही आल्याशिवाय राहणार नाही किंवा अध्यक्ष लोकशाही आल्याशिवाय राहणार नाही. हे भारतीय जनता पार्टीचा शंभर टक्के अजेंडा आहे, हे आपण समजून घ्या. धन्यवाद.